संपूर्ण देशासह विशेषतः महाराष्ट्रात महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटना निरंतर सातत्याने वाढत आहेत. महिलांवरील होणाऱ्या अत्याचाराच्या घटना रोखण्यासाठी भाजप प्रणित केंद्रातील व राज्यातील सरकार पूर्णतः फेल ठरले आहे. दहशतीचे राजकारण करून सत्ता टिकवण्याचा प्रयत्न करीत असलेले भाजप प्रणित सरकार निरंतर गुंडांना वाचवण्याचं काम करीत असल्यानं देशातील व राज्यातील मुली व महिला असुरक्षित झाल्या आहेत. बदलापूर येथील घटनेने महाराष्ट्रासह संपूर्ण देश हादरला आहे. या घटनेच्या विरोधात केवळ निदर्शने करण्यापर्यंत सीमित न राहता महिला व मुलींना आत्मसंरक्षणाचे धडे देण्यासाठी पुढाकार घ्यावा असं म्हणत धुळे जिल्हा युवा सेना व युवती सेना तर्फे विद्यार्थिनींना आत्मसंरक्षणाचे धडे देण्यात येत आहे. यात एडवेंचर स्पोर्ट अकॅडमीचे क्रीडा प्रशिक्षक संदीप बाविस्कर यांनी वेगवेगळ्या शारीरिक तंत्रशुद्ध प्रात्यक्षिकांच्या साह्यानं कशा प्रकारे आत्मसंरक्षण करू शकतो याचं प्रात्यक्षिक दाखवून विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवले आहे. युवा सेना धुळे जिल्हा प्रमुख हरीष माळी यांच्या पुढाकारानं जिल्ह्यात विद्यार्थिनींना आत्मसंरक्षणाचे धडे देण्याची मोहीम सुरू आहे. तर या उपक्रमाची सुरुवात जय हिंद विद्या मंदिर धुळे येथे करण्यात आली आहे.
आज धुळे जिल्हा युवा सेनेच्या आणि युवती सेनेच्या माध्यमातून सर्व लहान मुलींना त्यांच्या शाळेमध्ये जाऊन पहिली ते पाचवीच्या विद्यार्थिनींना सेल्फ डिफेन्स व स्वरक्षणासाठीचे धडे देण्याचा आज शिबिराची सुरुवात आम्ही या ठिकाणी केलेली आहे. सन्माननीय वरुण सरदेसाई साहेब तसेच युवा सेना कार्यकारिणी सदस्या ताई प्रियंकाताई जोशी यांच्या मार्गदर्शनाने विस्तारक नदीम सय्यद यांच्या नेतृत्वामध्ये आज धुळे जिल्हा युवा सेनेच्या माध्यमातून आम्ही स्वरक्षणाचे धडे आज प्रशिक्षण शिबिर या ठिकाणी विद्यार्थ्यांना देण्यासाठी जैन महा जैन मराठी शाळा येथे ती सुरुवात झालेली आहे. आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने लहान पहिली ते पाचवीच्या विद्यार्थिनींना आपलं स्वतःचं संरक्षण कसं करावं आणि त्यांना मार्शल आर्ट तसेच जुडो, कराटे याचं सर्व प्रशिक्षण युवा सेनेच्या माध्यमातून मोफत या ठिकाणी देण्यात येत आहे. आणि हे सर्व आम्ही धुळे शहरातल्या, धुळे जिल्ह्यातल्या विधानसभा वाईज या ठिकाणी कार्यक्रम घेणार आहोत. याचा सर्वात प्रामुख्याने सर्वात मोठा उद्देश असा आहे की जी बदलापूरची घटना घडली, ती बदलापूरची घटना ज्या चिमुकल्यांवर जो अत्याचार अन्याय झाला तो यापुढे कोणत्याही विद्यार्थिनीवर होऊ नये म्हणून त्यांना स्वतःचं संरक्षण करण्यासाठीचं शिबिर युवा सेनेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.